नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की आता विक्रमचं वागणं हे जीवाबद्दल खूप क्रूर होत चाललंय. तर नंदिनीला ते काही बघवलं जात नाही. अखेर ती बाबांशी बोलते की या जीवांची काही चूक नाहीये. एका नवऱ्याने आपल्या बायकोसाठी जे काही करायला पाहिजे ना तेच जीवांनी केलं आहे माझ्यासाठी. एकदा विचार करा बाबा, जर जीवांच्या जागी तुम्ही असते आणि मालिनी आईंना तुमची गरज असते तर तुम्ही सुद्धा हेच केलं असतं ना. त्यावेळेस विक्रमला आता त्याची चूक कळू लागते. आपण आपल्या मुलांवर एवढे चांगले संस्कार केलेत की ते बायकोचा मान राखण्यासाठी काहीही करायला तयार होतात आणि एकेकाळी मालिनीचा मान राखण्यासाठी मी सुद्धा असंच काही केलं आहे. प्रॉपर्टी काय तर ती परत मिळवता येईल, पण जीवासारखा मुलगा मला परत मिळणार नाही. जो फक्त बायकोच्या आनंदासाठी एवढं करू शकतो मग तो आयुष्यात काहीही करू शकतो. विक्रमला त्याची चूक कळते आणि तो पुन्हा जीवाला त्याची पोस्ट परत करतो. एवढेच नाही तर जीवाला बिझनेससाठी फंडिंग सुद्धा आता विक्रम स्वतः करणार आहे. ज्या फंडिंगसाठी भास्करने जीवाला फसवलं होतं ती फंडिंग आता विक्रमने जीवाला दिलेली असते आणि भास्करला दाखवून दे तू सुद्धा विक्रम देशमुखांचा मुलगा आहे. हे सगळं काही फक्त नंदिनीमुळे शक्य झालं असतं. त्यामुळे जीवाच्या मनात नंदिनीबद्दल खूप रिस्पेक्ट आता तयार झालेली आहे आणि दोघांचं नातंही खूप छान झालंय आता.